राधानगरी तालुक्यातील धामणवाडी गावाजवळ उजव्या कालव्यावर असणारा पूल धोकादायक बनलाय. या पुलाला भेगा पडल्या आहेत, पिलरचे दगड ढासळू लागलेत. धोकादायक बनलेला हा पूल कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. राधानगरी तालुक्यातील धामणवाडी गावाजवळ उजव्या कालव्यावर असणारा पूल धोकादायक बनलाय. पुलाच्या पिलरचे दगड ढासळत आहेत. ठिकठिकाणी पुलाला भेगा पडल्या आहेत. राधानगरी आणि भुदरगड तालुक्याला जोडणारा एक महत्त्वाचा दुवा असणाऱ्या या पुलावर नेहमीच वर्दळ असते. ST bus आणि विद्यार्थी वाहतूक याच पुलावरून होते. त्यावरूनच या पुलाचं महत्त्व दिसून येतं. पण बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे हा पूल अखेरच्या घटका मोजतोय. पूल कोसळल्यास परिसरातील 5 गावांचा संपर्क तुटणार आहे.
प्रशासनाला किती वेळा सांगितलं, लेखी आम्ही पत्रसुद्धा नेऊन दिलं, पण पाटबंधारेवाले म्हणतात की PWD आहे, PWD वाले म्हणतात की पाटबंधाऱ्यानं करायचं आहे. आणि हे कितीतरी वेळा लेखी देऊन सुद्धा त्यांची या पुलाकडे दुर्लक्ष आहे. आता ह्या पुलावरून अवजड वाहनं सुद्धा जातात, मग या प्रशासनाला जाग कधी येणार? लोकप्रतिनिधीचं पण यांच्याकडे लक्ष नाही, लेखी देऊन सुद्धा. मग हे धोका झाल्यानंतर यांचे डोळे उघडणार का? जर हे तात्काळ नाही झालं तर आम्ही गाववाले मिळून इथून खाली जाण्याचा पाण्याचा मार्गच बंद करणार आहे.
माणसं मेल्यावर सरकार आणि प्रशासनाला जाग येणार काय, अशा संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांमधून उमटत आहेत.